मित्र हो, आज आपण ऐकणार आहोत अन्नपूर्णा मातेची एक अद्भुत कथा. ही कथा केवळ अन्नाशी संबंधित नाही, तर दान, करुणा, कृतज्ञता आणि समृद्धी यांचा गूढ संदेश देऊन जाते. शिवशंकर स्वतः अन्नपूर्णा मातेकडे कसे आले आणि तिने संपूर्ण जगाला काय शिकवलं, ही गोष्ट आपल्याला आयुष्यभर प्रेरणा देईल. मित्र हो, पौराणिक काली वाराणसी म्हणजेच काशी नगरी ही महादेवाची प्रिय भूमी होती. शिवशंकर तिथे ध्यान, समाधी आणि भस्मलेपनात रमलेले असायचे. भक्तगण दूरवरून येऊन त्यांची पूजा करत, परंतु कधीकधी ते समाधीमध्ये इतके मग्न व्हायचे की अन्न, वस्त्र याची मुळीच काळजी घ्यायची नाही. देवी पार्वती एके दिवशी म्हणाली, स्वामी, आपण जगाला शिकवता की जीवनासाठी अन्न आवश्यक आहे, परंतु स्वतः अन्नाची किंमत मुळीच ओळखत नाही. भक्तांनाही वाटतं की उपवास करून आपल्याला प्रसन्न करता येईल, पण हे योग्य आहे का? शिवशंकर स्मित करत म्हणाले, पार्वती, अन्न हे तात्पुरते आहे. खरे अन्न म्हणजे ज्ञान. जग फक्त ज्ञानावर चालते, अन्नाला मुळीच महत्त्व नाही. शिवशंकरांनी असे म्हणताच एक अद्भुत घटना घडली. पृथ्वीवरील अन्न धान्य हळूहळू अदृश्य व्हायला लागले. शेतात उगवलेले धान्य वाळून गेले. धान्य कोठारे रिकामे झाली. लोकांना अन्न मिळेनासे झाले. भूक, दुष्काळ आणि यातना सुरू झाल्या. पार्वती हळूहळू म्हणाली, स्वामी, हे सर्व तुमच्या विचारामुळे झाले आहे. जग अन्नाशिवाय कसे जिवंत राहील? तेव्हा पार्वती माता त्या काशीमध्येच अन्नपूर्णा देवीच्या रूपात प्रकटल्या. त्यांच्या चरणकमलात सुवर्ण भांडे होते आणि दुसऱ्या हातात सोन्याचा चमचा. त्या सर्वांना प्रेमाने अन्नदान करू लागल्या. भुकेले, गरीब, संन्यासी, राजे, प्रजाजन जो कोणी यायचा त्याला त्या भरपूर अन्न द्यायच्या. एके दिवशी शिवशंकरांना भूक लागली. ते स्वतः पार्वतीजवळ आले. पार्वती हसून म्हणाली, स्वामी, आपण म्हणाला होतात की अन्न महत्वाचे नाही, मग आज आमच्याकडे का आलात? शिव नम्रपणे म्हणाले, देवी, आज मला समजले की अन्नाशिवाय जीवन शक्य नाही. ज्ञान हे महत्वाचे आहेच, पण शरीर टिकले तरच ज्ञान टिकते. तुम्हीच जगाची खरी पालन करती आहात. आणि मग त्या दिवसापासून अन्नपूर्णा देवीची पूजा सुरू झाली. अन्नपूर्णा देवींनी लोकांना सांगितले, जोपर्यंत या पृथ्वीवर एकही जीव भुकेला आहे तोपर्यंत तुमचे धन, पूजा, यज्ञ, तप यांना काहीही मूल्य नाही. अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. अन्न दिल्याने केवळ शरीरच नव्हे तर आत्माही तृप्त होतो. काळाच्या ओघात काशीमध्ये अन्नपूर्णा देवीचे भव्य मंदिर उभारले गेले. आजही लाखो भाविके तेथे प्रसाद घेतात. कहाणी सांगते की अन्नपूर्णा देवीच्या मंदिरात कोणी उपाशी जात नाही. त्यांच्या आशीर्वादाने कधीही अन्नाची कमी पडत नाही. पण मित्रांनो, आजच्या जगात अन्नाची खूप नासाडी होताना दिसते. अन्नपूर्णा देवीची कथा आपल्याला सांगते की अन्न हे देव आहे. अन्नाची नासाडी करू नये. आपल्याजवळ जास्त असेल तर ते गरजूंपर्यंत पोचवावे, कारण अन्नदान महादान हे केवळ म्हण नाही तर जीवनाचा खरा आधार आहे.
लोक सांगतात की जो मनापासून अन्नपूर्णा देवीची पूजा करतो त्याच्या घरातून कधीच अन्न कमी होत नाही. धान्य, सुख आणि समाधान नेहमी भरलेले असतं. भक्तगण रोज म्हणतात, अन्नपूर्णे सदापूर्णे शंकर प्राणवल्लभे ज्ञान वैराग्य सिद्धार्थ भिक्षा देहीच पार्वती. ही कथा आपल्याला शिकवते, अन्न हेच जीवनाचे मूळ आहे. अन्नदान हेच सर्वश्रेष्ठ दान आहे. कृतज्ञता आणि करुणा याशिवाय समृद्धी टिकत नाही. आपण सगळ्यांनी ठरवूया, आजपासून अन्नाची नासाडी करणार नाही आणि शक्य तेव्हा अन्नदान करणार. जय माता अन्नपूर्णा.